आज आपण अतिशय सोपा आणि टेस्टी असा पायनॅपल जेल cake कसा बनवतात ते बघणार आहोत. इथे मी अर्धा किलोचा पायनॅपल फ्लेवरचा cake अगोदरच बेक करून घेतला होता. परफेक्ट स्पॉन्ज कसा तयार करायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेहमीप्रमाणेच मी दोऱ्याच्या साहाय्याने लेयर्स कट करून घेत आहे. अर्धा किलो केकसाठी मी आठ इंचाचा बोर्ड घेऊन त्यावर थोडीशी क्रीम लावली होती. त्यावर मी आता एक लेअर ठेवून घेतली आहे. आता या लेअरला मी शुगर सिरपने सोक करून घेत आहे. शुगर सिरप बनवण्यासाठी मी एक टेबलस्पून साखर आणि अर्धा कप पाणी घेतलं होतं. आता या लेअरवर आपण क्रीम लावून घेणार आहोत. क्रीम लावताना आपल्याला क्रीमला सर्व बाजूने एक समान पसरवून घ्यायची आहे. जर क्रीम मध्यभागी एकाच ठिकाणी राहिली तर आपल्या केकला डोम शेप येऊ शकतो. क्रीम पसरवून झाल्यानंतर आपल्याला यावरती क्रश ॲड करायचा आहे. इथे मी पायनॅपल क्रश घेतलेला आहे. अर्धा किलो केकसाठी आपल्याला एका लेअरवर एक टेबलस्पून एवढा क्रश घ्यायचा आहे. क्रशचे प्रमाण जास्त झाल्यास जेव्हा आपण cake कट करत असतो किंवा फिनिशिंग करत असतो तेव्हा केकच्या लेयर्स एकमेकांवरून घसरतात. त्यामुळे आपल्याला इथे अर्धा किलो केकसाठी एक टेबलस्पून क्रश पुरेसा होतो. आता आपण केकची दुसरी लेअर ठेवून देणार आहोत आणि तिलाही शुगर सिरपने सोक करून घेणार आहोत. शुगर सिरप लावल्यामुळे जेव्हा आपण केकच्या लेअरला क्रीम लावत असतो तेव्हा त्यामध्ये क्रम्स येत नाही व त्यामुळे केकची क्रीम केकच्या लेअरला चिकटण्यास मदत होते. क्रीमला व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर यावरही आपल्याला एक tablespoon pineapple crush add करायचा आहे. क्रश पसरवल्यामुळे केकमध्ये क्रशची चव सगळीकडे एक समान लागते. आता यावर आपण केकची सगळ्यात खालची लेअर ठेवून द्यायची आहे. या लेअरलाही आपण शुगर सिरपने सोक करून घ्यायचं आहे. आपला cake खूप स्पॉन्जी आणि जाळीदार बनला असल्यामुळे इथे ही केकची सगळ्यात खालची लेअर आहे हे दिसून येत नाही. इथे मी आता थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे आणि आता केकला आपण क्रम कोटिंग करून घेत आहोत. ज्यांच्या केकच्या खूप जास्त प्रमाणात क्रम्स निघत असतील त्यांनी थोडी जास्त प्रमाणात क्रीम घ्यायची आहे आणि क्रम कोटिंग करून घ्यायची आहे. क्रम कोट केल्यामुळे जेव्हा आपण केकची फायनल फिनिशिंग करत असतो तेव्हा त्यामध्ये अजिबात केकचे क्रम्स येत नाही. तुम्ही पाहू शकता इथे आपली फायनल फिनिशिंग ही करून झालेली आहे.
हा cake जेल cake असल्यामुळे मी दोन चमचे न्यूट्रल जेल, त्यामध्ये दोन चमचे पाणी आणि थोडासा ऑरेंज कलर घेऊन त्याला व्यवस्थित मिक्स करून पायपिंग बॅगमध्ये भरून घेतला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला न्यूट्रल जेल केकच्या वरच्या बाजूला अशा प्रकारे ओतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पॅलेट नाईफच्या साहाय्याने पसरवून घ्यायची आहे. जेल पसरवताना आपल्याला इथे हलक्या हातानेच पसरवून घ्यायची आहे. माझ्याकडे थोडीशी जेल शिल्लक राहिली होती, त्याने मी आता केकच्या कॉर्नरलाही ड्रिपिंग करून घेत आहे. यामुळे आपल्या केकला क्लासी आणि सुंदर असा लुक येतो. त्यानंतर मी केकच्या टॉपवर चॉकलेट गनाशने अशा प्रकारे डिझाईन करून घेत आहे. त्यानंतर एक टूथपिक घेऊन केकच्या बाहेरच्या बाजूवरून आतल्या बाजूला लाईन मारून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता आपला cake तयार झाल्यावर किती सुंदर दिसत आहे. हा cake तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.